मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर पण बसलेला आहे. कारण का सोंगाड्यांचं हे सरकार आहे आणि त्या कॅबिनमध्ये मला आश्चर्य वाटतं की भास्कर जाधवला आई बहिणीची शिवाय कोण देऊ शकते, हे माझ्यासारख्या व्यक्तीला आश्चर्य वाटतं. कारण का जो भास्कर जाधव कोकणातल्या मंदिरात उभा राहून तिकडच्या ग्रामस्थांवर आई बहिणीची शिवाय देऊ शकतो, त्याला नेमकं आई बहिणीची शिवाय देऊन स्वतःचं तोंड कोण का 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 खराब करेल, हा माझ्यासारख्या व्यक्तीसारख्या समोर प्रश्न आहे. खूप लोकांना आश्चर्य वाटलं अध्यक्ष महोदय की माझं ते नाव 12 नावामध्ये माझं नाव कसं सापडलं नाही. वाटलं दादा, मलाही वाटलं, पण सोप्या बॉलवर दादा आम्ही आउट होत नाही. आणि ऐकलं का काल त्यांच्या बाजूला मिलिंद नार्वेकर उभे होते, तर आतमध्ये गेलो असतो तर काहीतरी मोठाच कार्यक्रम करून बाहेर आलो असतो, एवढं दादा तुम्हाला सांगतो. तर उगाच भास्कर जाधवनं हात लावून आपला हात का खराब करायचा असा आमच्यासारखा प्रश्न आहे. कारण का मुळामध्ये त्याला पाठवलं होतं एका कामासाठी, कारण का पालतू जो कुत्रा असतो तर त्याला सांगितलं असतं का बाबा ह्या माणसाला जाऊन चाव, परत येऊन तुला 2 बिस्किट देतो, तो बरोबर तेवढंच काम करून परत येणार आणि तो बिस्किटासाठी अशी लाल टप्पर बसणार. तो होता कालचा सोंगाड्या. मला अभिमान वाटतो माझ्या 12 सहकाऱ्यांवर की काल त्यांनी जे विधानसभेमध्ये ओबीसी आरक्षणासाठी केलं त्यासाठी निश्चित पद्धतीने आम्हाला अभिमान वाटतो की आमचे सहकारी जनतेसाठी लढले आणि ते सस्पेंड झाले. पण तसं बघितलं तर हे सरकार स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा स्वतःचा मुलगा या सरकारचा मुख्यमंत्री आहे आणि नेमकं हे एवढं डरपोक सरकार नेमकं कसं असू शकतं हा माझ्यासारख्या जुना शिवसैनिक विचार करतो. जे बाळासाहेब मुंबईमध्ये बसून पुरा देशाला हाक द्यायचे, ज्या बाळासाहेबांची एक प्रतिमा वाघ म्हणून होती, सुधीर भाऊंनी भाषण करत असताना सर्वात भित्रा प्राणी हा ससा म्हणून असं ओळखला. मी सुधीर भाऊंना सांगतो की ससा परवडला, उद्धव ठाकरे परवडणार नाही. कारण का अशा पद्धतीचा भित्रा मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीही सापडलेला नाही. आज एवढी हातभर फाटली आहे की आम्ही जिन्यावर बसत होतो तिथे बोलायला दिलं नाही, इथे बोलतोय तर हा कॅमेरावाल्यांना लाईव्ह करायला दिलं नाही. म्हणून आज ठरवलं होतं की इथे काय संसदीय भाषा करायची नाही आणि दादाच आपल्या बाजूला असल्यामुळे आपल्याला सस्पेंड करणार कोण, म्हणून बोला का जे आहे यांची काढूनच टाकायची, कारण का आता उरलं काय.
तर अशा पद्धतीचे भित्रे लोक सगळे आयुध बंद करून टाकायचे, ह्यांच्या विरुद्ध बोलायचं नाही आणि ह्यांनी महाराष्ट्राची लुटमार करायची. हे अशा पद्धतीचं सरकार आज महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. आज कुठल्या बाबतीमध्ये भ्रष्टाचार नाही अध्यक्ष महोदय. मुंबई महानगरपालिकेमध्ये आपण एका वाजेबद्दल बोललो, पण मुंबई महानगरपालिकेमध्ये कुठल्या बाबतीमध्ये भ्रष्टाचार होत नाही आणि भ्रष्टाचार करणारे सगळे कलानगरमध्ये अगर जमा झाले असतील तर मग उर्वरित मुंबईमध्ये काय राहतच नाही. आता का गेल्या अधिवेशनामध्ये आतमध्ये फोन चालत नाही, तुम्ही सांभाळून घ्या. म्हणजे नेमकं गेल्या अधिवेशनामध्ये उल्लेख केलेला किंवा ज्या पद्धतीने मुंबईमध्ये विविध भागामध्ये भ्रष्टाचार होतो, कलानगरमध्ये बसलेले व्यक्ती, त्यांचे नातेवाईक, मग ते BKC मध्ये असलेले वैभव चेंबर्स असो किंवा कर्जतचा कोणाचा फार्म हाऊस असो, असे असंख्य वेगवेगळे जागा आहेत जिथे मुंबई महानगरपालिका असो किंवा राज्य सरकार असो, आज राजरोस पद्धतीने भ्रष्टाचार सुरू आहे. ऑक्सिजन प्लांटसाठी काय जवळपास 84 कोटीचा टेंडर निघालाय. आता ते टेंडर नेमकं दिलं कोणाला, तर जे पेंग्विन ज्यांनी भायखळामध्ये आणलेलं आहे त्याच कंपनीला ते टेंडर दिलेलं आहे. हायवे कन्स्ट्रक्शन नावाची कुठली तरी कंपनी आहे, तोच देणार. तर तो पेंग्विन सारखा आवाज असल्यामुळे करणार काय अध्यक्ष? मी बाळासाहेबांचा नातू आहे, मी पण सांगू शकत नाही अशी अवस्था आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, खरंच DNA तपासण्याची वेळ आलेली आहे की बाबा हे खरंच आहे काय, कुठे कचऱ्यातून उचललेलं आहे, हे खरंच तपासण्याची वेळ आलेली आहे. म्हणून अध्यक्ष महोदय सांभाळून घ्या अध्यक्ष. म्हणून नाही तर कारवाई करतील, काय प्रॉब्लेम नाही. म्हणून अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने भ्रष्टाचार या मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये सुरू आहे तो अतिशय निंदनीय आहे. सगळं काय आपल्या नातेवाईकांनाच द्यायचं आणि मग स्वतः कुटुंबासाठी शिवसेनेसाठी लढणारे प्रताप सरनाईक असतील किंवा आमचे हरकुळचे परब असतील, ते जेव्हा अडचणीत येतात तेव्हा मग त्यांना कलानगरमध्ये बोलवलं जातं अध्यक्ष महोदय, आणि सांगितलं जातं की बाबा तुम्ही तुमचं बघा, आमचं काय लेणं देणं नाही.
आणि म्हणून मग प्रताप सरनाईक यांना सांगायला लागतं की माझ्यासाठी कोणच उभं राहिलं नाही. आणि मध्ये एक आता आपल्या मोबाईलवर पोस्ट फिरते, एका बाजूला प्रताप सरनाईकांचा फोटो आहे, दुसऱ्या बाजूला जयदेव ठाकरेंचा फोटो आहे आणि एका बाजूला प्रताप सरनाईक म्हणतायत की माझ्या बाजूला कोण उभं राहील, पक्षप्रमुख उभं राहिले नाही. आणि जयदेव ठाकरे मग म्हणतात की माझ्यासाठी माझा भाऊच उभा राहिला नाही तर तुझ्यासाठी काय उभं राहणार, अशी अवस्था. म्हणून अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीचा प्रकार आज आपल्या महाराष्ट्र सरकारमध्ये सुरू आहे. तौक्ते वादळ जेव्हा झालं, मला आठवतं आमचे विरोधी पक्षनेते सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः आले, गावागावात फिरले, मच्छीमार असतील, शेतकरी असतील, आंबा बागायतदार असतील, सगळ्यांशी चर्चा केली. पण राज्याचे मुख्यमंत्री कदाचित घरी सांगून आले असतील की अगं चहा ठेव, जरा कोकणात जाऊन येतो, एवढा लवकर जाऊन आले. म्हणजे अध्यक्ष महोदय, मॅगी पण एवढ्या लवकर जाऊन बनत नाही, तेवढ्या लवकर मुख्यमंत्री कोकणात जाऊन आले आणि काही दिलं नाही अध्यक्ष महोदय, काही दिलं नाही. अशा पद्धतीचा प्रकार आमच्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. कुठल्याही प्रकारचा आरक्षणाच्या बाबतीमध्ये असेल, मुंबईमध्ये अक्षरशः लुटमार करण्याचा विषय असेल, सगळ्या बाबतीमध्ये हे सरकार अपयशी असल्यामुळे आज हे लोकांना आमच्या समोर जाण्याची हिंमत नाहीये. म्हणून अशा पद्धतीची विधानसभा घेण्याची वेळ आली आहे. हे जेवढा आम्हा लोकांना थांबवतील तेवढा ताकदीने आम्ही त्यांच्या अंगावर जाऊ. तुम्ही 12 आमदार तुम्ही आमचे निलंबित केले, पण आम्हाला अगर उद्या विधानसभेमध्ये जाण्याची संधी मिळाली तर भारतीय जनता पक्षाचा एक आमदार हा तुमच्या सगळ्या महाविकास आघाडीच्या ताकदीने उभा राहील, एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो. आणि माझं लांबलेलं असंसदीय भाषण अध्यक्ष महोदय इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.